हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या पंचवीस जूनला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो व्यक्ती या दिवशी व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षातील एकवीस संकष्टी चतुर्थीचं फळ हे मिळत असतं. जो खऱ्या भक्तिभावाने उपवास करतो, व्रत करतो, विधिवत गणपती बाप्पांची पूजा करतो त्यांना श्री गणेश सर्व संकट त्या व्यक्तीची दूर करत असतात. त्या त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सर्व मंगल गोष्टी आणत असतात आणि प्रत्येक कार्यामध्ये यश सुद्धा मिळवून देत असतात. गणपतीला विघ्नहर्ता असं म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या भक्तांना ते कधीही कोणत्याही संकटामध्ये एकटं सोडत नाहीत आणि हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असल्यामुळे या दिवशी अनेक उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मसूर डाळीचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरावर, आपल्या किंवा आपल्या कुटुंबावरती जर एखादं कर्ज असेल, घरात येणाऱ्या काही अडचणी असतील, शत्रू नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच चोहो बाजूने आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद नांदू लागेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर गणपती बाप्पांना संकटमोचक, विघ्नहर्ता, त्यासोबतच विद्येचे देवता, ज्ञानदेवता म्हटलं जातं. या दिवशी जो व्यक्ती अगदी भक्तिभावाने व्रत करून बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणात जागृत अवस्थेमध्ये असतं आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला त्वरित फळ म्हणजे शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्यावरती काही कर्ज असेल, मग हे कर्ज घराचं असेल किंवा गाडीचं असेल किंवा इतर कोणत्याही कामासाठी तुम्ही घेतलेलं कर्ज असेल आणि हे कर्ज तुम्हाला फेडायचं असेल, पण कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नसेल आणि कर्ज तुम्हाला फेडता येत नसेल किंवा तुमच्याकडे पैसे तेवढे येत नसतील तर पैसे येण्याचे सर्व मार्ग तुमचे बंद झालेले असतील, तुमच्या घरामध्ये खूप प्रकारच्या अडचणी वाढलेल्या असतील, सतत प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतील, कोणतंही काम तुमचं संपूर्ण पूर्ण होत नसेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर शत्रू वाढलेले असतील, मग हे शत्रू गुपित असतील किंवा शेजारचे असतील किंवा कधी कधी घरातले शत्रू असतील किंवा हितशत्रू असतील, तर यासारख्या सर्व शत्रूंचा नाश नाश करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि हा उपाय जर आपण संकष्टी चतुर्थीला आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. घरामध्ये चोहोबाजूने पैसा येऊ लागेल आणि त्यामुळे घरातली सर्व गरिबी दरिद्री ही दूर होईल. तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्ही सकाळीच करा किंवा तुम्ही संध्याकाळी सुद्धा केला तरीही चालेल. तर तुमच्या देवघरामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर मसूर डाळ घ्यायची आहे. तर बघा, लाल रंगाची जी मसूर डाळ असते जी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तर बाप्पांना लाल रंग हा खूप प्रिय आहे आणि म्हणून तुम्हाला मसूर डाळ जी आहे जी बाप्पांना प्रिय आहे तर ती मसूर डाळ तुम्हाला उपायासाठी घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला आपल्याला या उपायाचं लगेचच फळ हे प्राप्त होत असतं. तर तुम्हाला एक वाटीभर मसूर डाळ घ्यायची आहे, एक पणती घ्यायची आहे, मातीची पणती, त्यामध्ये दोन वातींची म्हणून एक जोडवात घालायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक कापराची वडी तुम्हाला घ्यायची आहे. भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर तुम्ही घ्या, भीमसेनी कापूर नसेल तर इतर कोणताही कापूर कापूर तुम्ही टाकू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, कापूर तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि ज्या वाटीमध्ये किंवा या किंवा आपण प्लेटमध्ये जी मसूर डाळ घेतलेली आहे तर त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. बाप्पांसमोर तुम्हाला हा दिवा लावून ठेवायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर बाप्पांचा तुम्हाला जो कोणता प्रभावी मंत्र येतो तर त्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला जप करायचा आहे आणि यानंतर बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमचे सर्व कर्ज, अडचणी, शत्रू, गरिबी नष्ट होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि यासोबतच या दिवशी तुम्हाला व्रत सुद्धा करायचं आहे. आणि तुम्हाला हा दिवा संपूर्ण दिवसभर तुमच्या देवघरामध्ये अखंड लावून ठेवायचा आहे. काही कारणास्तव हा दिवा जर विझला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता हा दिवा तुम्हाला पुन्हा एकदा प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिव्यामधलं तूप संपलं तर पुन्हा एकदा तुम्हाला तूप यामध्ये घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत अखंड तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. खरं तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते आणि चतुर्थीला बाप्पांच्या समोर अखंड तुपाचा दिवा लावणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. हा दिवा आपल्या घरामध्ये बाप्पांच्या समोर जर आपण लावला तर आपल्या घरामध्ये असणारे वास्तुदोष, पितृदोष हे दूर होतात, दोष दूर होत असतात आणि म्हणूनच तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, दिवा स्वच्छ धुवून तुम्ही पुन्हा एकदा वापरू शकता. दिव्याखालची जी मसूर डाळ आहे तर ती मसूर डाळ तुम्हाला टाकून द्यायची आहे एखाद्या झाडाखाली किंवा अर्धी डाळ तुम्ही तुम्हाला भिजवायची आहे. दोन तीन तास तुम्ही भिजवा आणि भिजवल्यानंतर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे किंवा तुम्ही पक्ष्यांना खाऊ घातली तरीही चालेल. तर बघा, या दिवशी गायीची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच ही डाळ गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. खास करून तुमच्या पैशाच्या संबंधित काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी किंवा कर्जातून मुक्ती होण्यासाठी आणि शत्रूंचा नाश होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय या दिवशी नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.